कळवण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेतलं जातं. मात्र गेल्या 4 ते 5 दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा लागवडीसाठी जमिनी तयार करून वाफे पाडून ठेवले होते. मात्र काल झालेल्या अचानक अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. तर आधीच बुरशीजन्य रोपांमुळे शेतकरी त्रस्त होता. त्यातच या आसमानी पावसानं शेतकऱ्यांची मोठी डोकेदुखी वाढवली आहे. तयार केलेले वाफे परत तयार करावे लागतात की काय असा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिलाय. त्यातच मोठ्या प्रमाणात मजूर टंचाई असल्यानं कांदा लागवड करणं मुश्किल झालंय. आधीच ओल्या जमिनी असल्यानं बहुतेक रोपांना बुरशी रोगानं घेरलंय. त्यातच सध्या ढगाळ वातावरणामुळे अजून रोपं खराब होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. तर काल अचानक रिमझिम पावसाच्या सरी आल्यानं उरल्या सुरल्या कांदा रोपांचंही मोठं नुकसान होऊ शकतं. हे ढगाळ वातावरण जर अजून काही दिवस असंच राहिलं तर बुरशीचं प्रमाण अधिक वाढू शकते आणि कांदा लागवड लांबणीवर जाण्याची भीती सध्या शेतकऱ्यांना पडली आहे. काही शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, स्ट्रॉबेरी अशी पिकं घेतली आहेत. मात्र अशा वातावरणामुळे करपा, भुरी किडी रोगांचा प्रादुर्भाव जाणवत असल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फवारणी करावी लागत आहे. सध्या कधी कधी थंडी तर कधी गरमी असं वातावरण निर्माण झाल्यानं नागरिकांना देखील बदलत्या हवामानाचा त्रास सहन करावा लागतोय. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.